आईला लाईट का लागना गाड्या, तार हल्ली काय नुकाल.
मग काय करायला लागला हो? अजून चालू झालं नाही वे.
अरे काय सांगायचं तुला, हे ना सारखं चार चार करते आणि घरात आहे ना लाईट बी बंद चालू होती.
बरं एक बोलायचं होतं, झालं का ते पैशाचं ॲडजस्ट?
कसले ते पैसे घेतलेले 50,000?
हा मग ते माझ्या मित्राचे फोन यायला लागले, त्याच्या नंबरवरनं उचला ना म्हणून दुसऱ्या नंबरवरनं करायला लागले माहिती का.
आईला का पैशाचं तर काय ॲडजस्ट नाही झालं बुवा.
त्यानं आपल्याला गरजेला दिले म्हणलं आपण द्यायचं गरजेचं आहे की नाही? हा
आता नाही झाले काय करणार त्याला?
काय करायचं म्हणजे कुणी तोंडावर दातावर मारा एक रुपया तरी देते का? हे 50,000 रुपये दिलेत माहिती का. लोक बाहेरचे देतात का पैसे? उगा माझा मित्र आहे म्हणून दिलंय त्यानं. आपण पण थोडं कळलं पाहिजे. तुम्ही काय म्हणलो 8 दिवसात होतील, महिना झाले मेसेजवर मेसेज करायला पार लायकी काढायला लागले माझं माहिती का. माझा मित्र असून मित्रासारखं बोलना झाला या.
आहे मस्त खरं आहे आता, पण मी काय मुद्दामून करतोय का?
पण आता त्याच ऋण तर द्यावं लागेल ना. लोक याजानं दिलं तरी ही करते, तिथं बिना याजाचं पैसा आहेत.
आहे मस्त खरं आहे आता, पण कुठून आणायचं तूच सांग बरं.
कुठून आणायचं आता मी तरी कसं सांगणार? तुम्ही तर म्हणलं होतं ना 8 दिवसात काम होणार आहे. किती महिना झाला किंवा तुम्हाला तरी काय वाटतंय का?
आता मला ज्याच्याकडनं यायचे होते ना तो मला फसवतोय सारखा. आता मला जो देणार आहे तो दरवेळी मला फसवतोय, आज देतो उद्या देतो, तो पुढं ढकलतोय, मी पुढे इकडे ढकलतोय.
काय झालं, काय झालं पैशाचं?
मग हे तर मला
हो काय नाही, तुम्ही आलाय जरा या ना घरी बसून निवांत जरा पाणी बिणी घेऊ.
काय घरी बसायचंय? किती दिवस झालं मी फोन लावतोय, फोन लावतो आता फोन सुद्धा उचलले नाहीत राव तुम्ही. तुम्हाला माहिती की पैसे कसे दिलेत म्या, कसं दिलेत तुम्हाला माहिती की मला सांगा.
आता माहिती आहे बरं का, तुम्ही आम्हाला अडचणीला मदत केली, कुठून तुम्ही तरी आणले असतील, पण
अहो दोस्ती खातीर ह्याच्यासाठी बचत गट उचलून पैसे दिलेत मी, याच भरीत बसलोय मी. घरचे मला जे नाही ते बोलतात. मी 8 दिवसाच्या बोली पैसे दिले तर 8 दिवसावर तुम्ही महिन्यावर नेले राव फार. आणि तिकडे मी मोकरा मी याच भरीत बसलोय, मोकरा याच भर आहे, कोण मोकळं आहे सांगा बरं.
अहो नाही हाय बरोबर आहे बरं का तुमचं, पण काय माहिती आहे का, मला पण समोरचा फसवतोय हो, त्यामुळे मला तुम्हाला देता येईना पैसे.
हे बघ मला ह्यांचं काय घेणं देणं नाही, पैसे मी तुला दिलेत, मला 8 दिवसाच्या आत पैसे पाहिजेत. आणि जर पैसे नाही भेटलं तर मी घरातलं काहीतरी उचलून नेईन गाड्या. बस आता डोक्याच्यावर पाणी गेलं, दुस्ती फिस्ती गेलं सगळं तिकडे खाड्यात.
एवढं नाही फसवणार मी तुम्हाला, तुम्हाला आहे ना मी नक्की आहे ना पुढल्या महिन्यात देतो बघा.
आपण माणूस काय करतं, बोली करून पैसे घ्यायचे असतात 2 महिने महिनाभर. 8 दिवसाची बोली करून तुम्ही असं महिना महिना 2-2 महिने महिनाभर ठीक आहे, तुम्ही अजून महिना म्हणताय मला कसं काय थांबणार मी?
अरे पण आम्हाला 8 दिवसावर भेटणार होते ते, काय समोरचा माणूस त्यांना असं हे करायला फसवायला लागलाय. आता आम्हाला काय आवड नाही तुझे पैसे ठेवायचे.
अरे जर तुमची लायकीच नाही पैसे घ्यायचे तर कशाला पैसे घेत असणार तुम्ही?
नाही बरं का, मी तुम्हाला आहे ना नक्की देतो बरं का या महिन्यात पैसे.
काय नक्की देतो आणि काय करतो? हे बघ 8 दिवसाच्या आज जर पैसे नाही भेटलं तर मी माझ्या पद्धतीने करीन काय करायचं आहे ती चवच घालत असतो तुझी सगळ्या. मग ह्यात मला बाकीचं काय माहीत नाही, मग जी होईन त्याला तुम्ही तयार राहा. 8 दिवसाच्या आत मला पैसे पाहिजेत.
नाही देईन मी नक्की बरं का तुम्हाला.
बघितलं का तुम्ही? आ तुम्ही दुसऱ्यांवर विश्वास ठेवता, मला इथं 8 दिवसावर म्हणलं कसलं नाही तेवढं बोलला. आता सगळ्या मित्रात आणि सगळ्या गावात चौ घालल ती माझं. तुम्हाला कळत नाही का हो?
अगं, तसं नाही बरं का.
गबासा तुम्ही स्वतःची स्वतः ताण घ्या करून ठेवला आणि माझ्या डोक्याला ताण केला. या अख्ख्या गावात इज्जत घालल ती पोरग.
यायला ही बी ऐकून घे ना. आम्ही आमच्या अडचणी सांगायचे कुणाला? अरे मला पुढचा फसवतोय, मी त्याला सांगतोय देतो देतो म्हणून, मला पुढून नाही आलं हिला कुठून देणार मी आता? काय बुवा, यांना तर वाटतंय आम्हीच सगळं केलं पाहिजे. अरे तुमचं कर्तव्य आहे का नाही थोडंफार?